नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Pimpri Chinchwad शहरात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखेच्या वतीने मराठी रंगभूमी दिनानिमित्त शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांच्या संकल्पनेतून kalakar katta या उपक्रमाचे शुभारंभ करण्यात आले. शहरातील कलाकारांसाठी आपली कला सादर करण्याकरिता एक हक्काचे व्यासपीठ या निमित्ताने उपलब्ध झाले. चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह परिसरात नवकलाकारांकरिता आपल्यातली कला आत्मसात करून ती या व्यासपीठावर सादर करण्याकरिता हा kalakar katta उपलब्ध झालाय. या व्यासपीठाचे उद्घाटन मोठ्या दिमाखात करण्यात आले. या प्रसंगी अनेक मान्यवर व कलाकार मंडळींनी हजेरी लावली.
आज अ, खरं तर अ, शबनम न्यूजचे मी आभार मानतो. आज अ, रंगभूमी, अ, नाट्यरंगभूमी दिवस पाच नोव्हेंबर, सर्व ठिकाणी आज महाराष्ट्रभर कलाकारांचा तो एक सण अस- उत्सव असल्यागतच आहे, तो साजरा होत असतो. मी अनेक वर्ष, अठ्ठावीस तीस वर्ष काम करत असताना काही गोष्टी निश्चितपणे जाणवल्या की कला कलाकार जे आहेत, अ, विशेषतः पुणे शहरामध्ये kalakar katta म्हणलं की कुठं ना कुठेतरी काही ना काहीतरी चालू असतं. त्यांचा एक ग्रुप असतो. मग साहित्यिक, संगीत, नृत्य, नाट्य, लोककलावंत ही सर्व मंडळी एकत्रित येऊन अ, विचार देवाणघेवाण करत असतात. एखादा नवोदित कवी असतो, त्याला वाटतं मी कविता सादर करावी. एखादा साहित्यिक असतं, त्याचं नवीन काहीतरी त्यांनी घडवलेलं असतं, ते लोकांपर्यंत पोच पोचत नसतं. म्हणजे त्या योग्य लोकांच्या माध्यमातून ते पोचलं गेले की त्याचा प्रसार देखील गतीनं होत असतो. आणि म्हणून मला एक संकल्पना सुचली की पत्रकार असतील किंवा मग आमच्याच बातम्या देण्यासाठी तुम्ही येण्यापेक्षा तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही तुमचा जो बघण्याचा जो डोळसपणा असतो तो आम्हाला काय अंतर्मुख करू शकतो, तुमचे काय अनुभव आहे, तुम्हाला काय वाटतं की आम्ही काय करावं, असं हे सगळं विचार मंथन या ठिकाणी होतात. एखादा एक गायक असतो किंवा एखादा अ, वयस्कर ज्येष्ठ व्यक्ती असते की त्याचं स्वप्न राहून गेलेलं असतं की त्यांनी कुठेतरी गाणं सादर करावं, पण त्याला कुठेतरी व्यक्त होणं, मग करावं की एक वर्ष व- महिन्यातून एकदा ठेवायचा की न, आणि काही जण बाबा मी गा- गायक आहे पण म- मला कुठंच संधी मिळत नाही, अ- असे म्हणजे असं सर्व कलाकार कट्टाचा एक स्वरूप असणार आहे आणि त्याचं माध्यम असणार आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.